रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. शितलताई तांदळे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आपण पाहू शकता, आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत निळकंठ धाम, गुजरातमधील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ स्वामीनारायण मंदिर आहे, निळकंठ धाम आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी दर्शन घ्यावं. बघा किती सुंदर स्वामीनारायणाचं मंदिर आहे. आम्ही पैदल परिक्रमा करत असताना, नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना इथपर्यंत आलो. तर इथं राहण्याची सुंदर सोय आहे आमची पण, म्हणजे नर्मदा परिक्रमावासियांची. आणि आम्ही त्या ठिकाणी राहिलो, हे सुंदर दृश्य पाहिलं, एकदम रमणीय असं वाटतं जसं काही स्वर्गात आलोत. एवढं सुंदर भगवंताचं हे मंदिर आहे. तर माझ्यासोबत आपल्या सगळ्यांना दर्शन होणार आहे. फक्त आपण या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर मंदिर आहे. बघा, हे बघा, भगवान कृष्ण परमात्मा कालिया नागावरती विराजमान आहेत. जसं काय असं वाटते वृंदावनात आपण आलेलो आहोत. बघा, तांडवगती मुंडन पर नाचत गिरिधारी, भगवान बालकृष्ण परमात्मा या ठिकाणी या कालिया नागाच्या डोक्यावरती नृत्य करत आहेत. एका हातात बन्सी आहे. किती सुंदर भगवंत दिसत आहेत. तर पुढे बघा, इकडं इथून एक कावड यात्रा जात आहे. खूप सुंदर निसर्गमय वातावरण आहे. खूप सुंदर पर्यटन स्थळ. प्रकृति की सुंदरता बनाए रखना, कृपया फूल और पत्तियों को ना तोड़े. किती सुंदर फुलं आहेत त्या ठिकाणी, झाडं आहेत. प्रकृती एवढी सुंदर आहे की एक संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तर पुढे पहा, हे भगवान स्वामीनारायणाचा रथ आहे. तर चला तर मंडळी, आपण आता भगवान भोलेबाबांचं दर्शन घेणार आहोत. बघा, भगवान शंकर या ठिकाणी कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितं नमामी. भगवान भोलेबाबा ध्यानस्थ बसलेले आहे. जसं काही वाटते आपण कैलाश पर्वतावरती आलेलो आहोत. भगवान शंकराला पाहून मन आनंदित होतं. भगवंताच्या चरणा कोटी कोटी प्रणाम दंडवत करून आपण पुढे नीलकंठवर्णी या संतांचं दर्शन घेऊयात. बघा, सिंहावरती विराजमान आहेत. खूप सुंदर या ठिकाणी. तसेच भगवान ब्रह्मदेव या ठिकाणी असं वाटतं की सत्यलोकात आपण आलेलो आहोत. किती सुंदर ब्रह्मदेव या ठिकाणी कमळावरती विराजमान आहेत, पाहू शकता आपण. बघा, ब्रह्मदेवाच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम दंडवत. तर चला पुढे जाऊया आपण. पुढे खूप सुंदर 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 या ठिकाणी दृश्य आहेत. भगवान कृष्ण परमात्म्याचेही दृश्य खूप सुंदर आहेत, आपण पाहू शकता. हे बघा, नील कल नील रंगाचा मोर आहे. तसेच भगवान कृष्ण परमात्मा वंशी वाजवत कदंबाच्या झाडावरती बसलेले आहेत, गोपाळ आहेत, गोपिका आहेत. वंशी विभूषित करा नवनीर दाबात पीतांबरा दरुण बिंब फलाधरोष्टात पूर्णेंदु सुंदर मुखादलविंद नेत्रात कृष्णात परम किमपि तत्त्वमहं न जाने. भगवान कृष्णाला प्रणाम करून आपण आता भोलेबाबांकडे पुढे जाऊया. तर बघा, भगवान शंकर या ठिकाणी नटराज रूपामध्ये विराजमान आहेत. बघा, नृत्य करताना भगवान शंकर, गळ्यामध्ये सर्प आहे, जटा आहेत, डोक्यावरून गंगा वाहत आहे. गंगा मातेचा उगम त्या ठिकाणी झालेला आहे. गंगा माता त्या ठिकाणी देवाच्या जटेतून वाहत आहेत. किती सुंदर नटराज रूपात नटराज भगवान शंकर या ठिकाणी तांडव करत आहेत. एवढं सुंदर भगवंताची मूर्ती, त्यांच्या चरणावर साष्टांग प्रणाम. तर चला तर मंडळी, आपण पुढे जाऊयात, आतमध्ये प्रवेश करूया. स्वामीनारायण मंदिरामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट, गरुड हनुमंतराया, गरुड देव त्या ठिकाणी उभे आहेत. बघा, दोन्ही हात जोडून भगवान स्वामीनारायणाच्या पुढे उभे आहेत. स्वामीनारायण म्हणजे साक्षात भगवान विष्णूचे अवतार. तर आपण पाहू शकता मंदिर किती सुंदर आहे. बघा, आपल्या सर्वांना विनंती आहे, एकदा तरी या मंदिरामध्ये या, कारण आपण नाना ठिकाणी पर्यटन स्थळावरती फिरायला जातो. हे पर्यटन स्थळही आहे आणि हे भगवंताचं सुंदर मंदिरही आहे. या ठिकाणी आल्यावर मनाला समाधान मिळतं. बघा, किती सुंदर तुलसी वृंदावन आहे. तुलसी मातेचं हे वृंदावन. गोविंद वल्लभा देवी भक्त चैतन्य कारणे स्नापयामी जगद्धात्री विष्णू भक्ती प्रदायिनीम. तुलसी मातेला प्रणाम करून आपण आता पुढे जाऊयात. चला तर हे बघा, इथं नीलकंठ सरोवर आहे, खूप सुंदर. तर चला मंडळी, कोणतंही शुभकाम करण्याच्या अगोदर, दर्शन घेण्याच्या अगोदर सर्वप्रथम गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेऊया, घेत असतो. तर तेच गणपती बाप्पा विराजमान आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना प्रणाम करू आणि पुढे जाऊयात. बघा, समोरासमोरच भोलेबाबाचं मंदिर आहे, तिथेही आपल्याला दर्शन घ्यायचे, पण त्याच्या अगोदर आपण स्वामीनारायणाच्या चरणावर प्रणाम करण्यासाठी मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर चला मंडळी, बघा स्वामीनारायणाचं मंदिर किती सुंदर आहे. भगवंताच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम, दंडवत. समोर त्यांना ठेवलेले पंचभोग, छप्पन भोग त्या ठिकाणी लावलेले आहेत. बघा, वेगवेगळे मिष्ठान आहेत. तर ही कृष्ण परमात्मा राधाराणीची छबी आहे, त्यांच्या चरणावर प्रणाम. तर आता आपण पुढे जात आहोत.
बघा, या ठिकाणी श्री हनुमंतरायांच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. आइये हनुमंत विराजिये, कथा करू मती अनुसार, प्रेम सहित गदी धरू, पधारिये पवन कुमार. बोले बजरंग बली की जय, हनुमंत लाल की जय. हनुमंतराय चरणा कोटी कोटी प्रणाम, दंडवत. तर चला आपण पुढे जाऊया. हनुमंतरायाला प्रणाम करून आपण निघालेलो आहोत. या ठिकाणी नर्मदा मैयाच्या दर्शनासाठी आलो. बघा, याच मंदिराच्या पाठीमागे नर्मदा मैया वाहतात. नर्मदेच्या काठावरती हे मंदिर आहे आणि या नर्मदा मैयाचा सगळेजण जय जयकार करतात. हो मैया अमर कंटक वाली, तुम हो भोली भाली, तेरे गुण गाते हैं साधो, तेरे गुण गाते हैं साधो, बजा बजा के टाली, हो मैया बजा बजा के टाली, मैया अमर कंटक वाली, तुम हो भोली भाली. बघा, आता आपण अथर्ववेद म्हणजे शंकराचार्य दर्शन घेतलं, सामवेद वल्लभाचार्यांचं दर्शन घेतलं, तर आपण पुढे आलेलो आहेत. बघा किती सुंदर दृश्य आहे. भगवान शंकराच्या पिंडीवरती अभिषेक होत आहे पाण्याने. कारंजेही त्या ठिकाणी आहेत. सुंदर मंदिर आहेत. एकूण चोवीस अवताराचे मंदिर आहेत भगवान विष्णू परमात्म्याच्या, तेही आपल्याला दर्शन घ्यायचे. पण त्याच्या अगोदर आता आपण चार वेदांचं दर्शन, दोन वेदांचं दर्शन तर आपण घेतलेलं आहे. राहिले दोन वेद. हे बघा, रामानुजाचार्य या ठिकाणी अथर्ववेद आहे. इकडं रामानंद स्वामीचं दर्शन घेतलं. तर पुढे आपण आलेलो आहे. तिथं भक्ती महाराणी आहेत, भक्ती नृत्यती यत्रच भक्ती माता, त्यांचं दर्शन घेतलं. बघा, भगवान कृष्ण परमात्मा या ठिकाणी आहेत. गोविंदा गोपाला, मुरली मनोहर नंदलाला. तसेच वेदधर्माचं दर्शन घेतलं. धर्मराजाचं दर्शन घेऊन आपण आता पुढे निघालेलो आहेत मंडळी. तर पाहू शकता आपण, बघा किती सुंदर निसर्गमय सुंदर वातावरणामध्ये हे मंदिर आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर माणूस माणसाचं मन प्रसन्न होऊन जातं, प्रफुल्लित होऊन जातं. बघा, भगवान भोलेबाबाच्या दर्शनासाठी आपण आलो. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. तर चला बघा किती सुंदर मन मंदिर आहे. बघा, दर रविवारी या स्वामीनारायण मंदिरातली प्रथा आहे की संपूर्ण मंदिराला रथयात्रा फेरी निघते. तर ही रत्रा रथयात्रा आपण पाहू शकतो. बघा, सुंदर तिरंगा झेंडाही या ठिकाणी आहे, पताके आहेत.
सुंदर ध्वज लावलेले आहेत, मशाल आहेत, अनेक भक्त मंडळी त्या ठिकाणी निघालेले आहेत. रथामध्ये साक्षात स्वामीनारायणजी आरूढ आहेत. किती सुंदर फुलांनी हा रथ सजवलेला आहे. जसं की वाटतं माऊली ज्ञानोबारायांचा रथ निघाला. जेव्हा कार्तिकीमध्ये, आषाढीमध्ये आपण माऊलींचा रथ पाहतो तर किती सुंदर हा रथ असतो. त्याचप्रमाणे स्वामीनारायण महाराजांचाही या ठिकाणी ही रथयात्रा निळकंठ धाम येथे ही रथयात्रा साजरी केली जाते. अनेक भक्त मंडळी त्या ठिकाणी येतात. या रथाची मोठी दोरी असते, त्या दोरीला हात लावून स्पर्श करून सगळेजण तो रथ ओढतात. धन्य आहे, भाग्यवान आहेत जे भक्त या ठिकाणी येतात. किती सुंदर मंदिर आहे, किती सुंदर रथयात्रा आहे. तर आपण पाहू शकता बघा. तर मंडळी, प्रसादही त्या ठिकाणी दिला जातो. ज्याच्या भाग्यात आहे तोच प्रसाद त्याला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला जर वाटतंय की आपलंही भाग्य व्हावं किंवा आपल्याही भाग्याचा उदय व्हावा तर एकदा तरी या ठिकाणी यावं. खूप सुंदर निसर्गमय वातावरण आहे बघा. संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा रथयात्रेमधून होते. हे हा जो रथ आहे संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा करतो. आणि सायंकाळच्या वेळी खूप सुंदर दृश्य, मोर बघा किती सुंदर आहे बघा. आता सायंकाळ झालेली आहे. रात्रीच्या वेळी, सायंकाळच्या वेळी हा जो हत्ती आहे बघा किती सुंदर डोलत डोलत येतोय. हत्ती म्हणजे गजेंद्र, गजेंद्राच्या पाठीवरती जसं काही इंद्रदेव गजेंद्राच्या पाठीवर बसतात त्याचप्रमाणे स्वामीनारायण महाराजांची ही मूर्ती, स्वामीनारायण भगवान साक्षात गजेंद्राच्या पाठीवर बसलेले आहेत आणि रथयात्रा सुरू आहे. किती सुंदर लाइटिंग लावलेली आहे बघा. शेष नागावरती स्वामीनारायण पुढे विराजमान आहेत. हाही रथ किती दिव्य वाटतो, जसं काय वाटतं साक्षात भगवान विष्णू त्या ठिकाणी विराजमान आहेत. ही भगवान विष्णूचाच अवतार आहेत, परंतु असं वाटतं साक्षात वैकुंठात आपण आलो देवाचं दर्शन घेत आहोत की काय. मी तुम्हाला सांगितलं होतं, या रथाची दोरी ओढणारा कोणताही भक्त असो तो भाग्यवान असतो बघा. अनेक भक्त मंडळी या ठिकाणी दोरीला हात लावून पुढे रथ ओढत आहेत बघा. माझंही खूप भाग्य की या ठिकाणी ही रथयात्रा मला पाहण्यास मिळाली. आणि नेमकं आम्ही त्या दिवशी गेलो आणि त्याच दिवशी रविवार होता. आमचं भाग्य पूर्वीचं काहीतरी की आम्हाला ही रथयात्रा पाहायला मिळाली. अनेक पताक्यासहित ढोल, पताका, वाद्यवाद्यंत्री सगळं याच्यासोबत ही सुंदर रथयात्रा निघत असते. नर्मदा मैयाच्या काठावरती त्याच दिवशी आम्हाला मैयानंही दर्शन दिलं मगरीच्या रूपात. ही जी तुम्हाला नदी नर्मदा मैया वाहताना दिसते तिथे आम्हाला दर्शन झालं. आणि रात्रीचे हे दृश्य आपण पाहू शकता बघा किती सुंदर आहे. असं वाटते की आपण पृथ्वीलोकावर नसून सा साक्षात आपण स्वर्गामध्ये आलेलो आहोत. किती सुंदर दृश्य आहे बघा. तर सगळ्यांना मंडळी रामकृष्ण हरी बघा.
आपण एकदा तरी इथं यावं. नर्मदे हर. पंढरीनाथ भगवान की जय.